तर नमस्कार मित्रांनो, तर ही साक्षीसाठी एक गिफ्ट आलेलं आहे आणि कुणीतरी साक्षीसाठी गिफ्ट पाठविलंय का कुणासाठी पाठवलंय ती अजून माहीत नाही. तर आपण साक्षीकडे जाऊन ह्याची अनबॉक्सिंग करू. तर बघूया काय निघतंय मध्ये काय नाही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. अय साक्षी, साक्षी,
काय वा?
ही काय आलंय बघ,
काय आलंय वा?
काहीतरी गिफ्ट आलंय.
कुठून?
हा.
आता नाव नाही का काय?
नाही नाव.
नाही.
नाही.
काढू का?
हा, फाडून ते नाही, काढ की कुठं आहे?
बघा.
हा, कुठून काढ? काय असेल का? सांगू बरं काय?
मऊ मऊ वाटायला.
काय काय असेल वाटायचे? हा.
साडी.
साडी वाटायची का?
मऊ मऊ वाटायला बघा.
मला बी साडीच वाटायला लागली. काय बरं? आता मी तिथं बसलो होतो, फोन आला मला, तो म्हणजे पार्सल, तुमचं पार्सल आलंय म्हणून.
हा.
मग मी गेलो आणि बघितलं तर राहिलं कुणी पाठवलंय किंवा का नाही.
हो, निघ नाही की.
थांब, चिकटपट्टी अशी नसती का ग पागल, नीट काढ की. निघान झाली ना.
गच्च बसली या.
हा, तर काय काय माहीत पार्सल मध्ये मित्रांनो.
तिथला ये.
साक्षीसाठी आहे का कोणासाठी, माझ्यासाठी आहे काय माहीत नाही अजून. कोणासाठी असेल का साक्षी? मला तर वाटाय तुझ्यासाठी जास्त आहे, माझ्यासाठी नाही हो काय, तुझ्यासाठीच आहे पार्सल. काय हा हा हा. मित्रांनो बघा ही काय आहे, काय काय ओय काय
पिशवी आहे. नाव काय?
डिझायनर
अहो, इथं ड्रेस आहे तर.
हा.
ड्रेस.
ड्रेस आहे तुय?
हा.
हा, तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे एक नंबर ड्रेस आलेले आहेत साक्षीला. ही हा एक ड्रेस आणि हा एक ड्रेस. बघा, एक नंबर ड्रेस आलेला आहे. ए, हसू नको लगे.
थांबा की.
हा हा हा. बघा, एक नंबर ड्रेस आलेला आहे. बाबा, ओय ओय बाबा, पंजाबी ड्रेस.
लांब आहे तर.
हा, जाऊ दे, कट करून घ्यायचा. कसं वाटायले?
चांगलं वाटायलंय.
हा हा.
छान दिसायला का?
हा हा, नंबर एक आहे.
ज्यांनी ज्यांनी मला ड्रेस पाठवले ते मनापासून thank you तुम्हाला. खूप छान आहेत, मला लय आवडले, छान.
अरे, छान आहे. आणि पण आवडला का नाही? नंबर आहे.
हा, चांगले आहेत ना?
हो, नंबर एक आहेत ना का नाही?
लय आवडलेत मला. Thank you, thank you.
Thank you, thank you. Thank you नाही, thank you म्हणायचं. Thank you.
मला येत नाही.
हा, म्हण thank you.
Thank you.
मनापासून धन्यवाद.
का मनापासून धन्यवाद तुम्हाला.
हा हा.
चांगलं. ज्यांनी ज्यांनी मला ड्रेस पाठवले त्यांना thank you, मनापासून thank you. असंच आम्हाला सपोर्ट करा. गिफ्ट लय चांगलं आहे तुमचं.